मैत्रिणींनो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझा दुपारचा व्हिडिओ आलेला कशासाठी? कारण हा अर्जंट व्हिडिओ आहे. कारण मी दोन परवाशी एक व्हिडिओ सोडला होता, काल एक व्हिडिओ सोडला होता आणि मला पटलं नाही. जे मला पटणार नाही त्याची मी बरोबर काढते, ठीक आहे. तर परवाशी ते एक पहिला व्हिडिओ आला होता, त्याच्यामध्ये ते कावळे फॅमिली जे आहे त्यांनी म्हणजे पुष्कळ दिखावा केला, मुलगा मुलगी. आता कोण पण नाही करत तसं काहीच नाही. आणि दुसरा मी जो काल व्हिडिओ मी बघितला, म्हणजे त्यांचा दोन दिवसा अगोदरच होता, पण मला आता टाईम नसतो आणि जेव्हा मी व्हिडिओ बघितला त्याचं माझं डोकं सटकलं. सटकलं का? जर एखादी बाई स्वतः एक बाई असून जर तिच्या घरी मुलगी पैदा झाली असेल तर त्या सुनेला एवढं ती टो टोमणे मारते, म्हणजे एकदम चुकीचं आहे. एवढं टोमणे मारणे खालच्या जाती, म्हणजे तिला मुलगा पाहिजे होता, मुलगा पाहिजे तर ॲडॉप्ट कर गं बाई. आजकाल कितीतरी असे ॲडॉप्शन केसेस आहे, अप्लाय कर, भेटतील. वंशाचा दिवा तसाच काही नाही. आता काय काय मोठे मोठे फिल्म ॲक्टर्स, त्यांना मुलगा बिला नाही झालं तर केलं त्यांनी, सरोगसी आहे, हे आहे, ते आहे, करा. हां, बरोबर आहे की नाही? पण नाही, मुलगा नाही झाला म्हणून म्हणजे स्वतःच्या बाजूला सून बसली आहे नव, म्हणजे काय म्हणतात आता जी जी नवी नवी आली आहे कोरी, ती लवकरच तिचं काय झालं आहे काय ते डिलेवरी एवढ्या लवकर. म्हणजे काल माझे सबस्क्रायबर एक म्हणत होती की तिच्या अगोदर मी डि प्रेग्नंट होती, पण तिची डिलेवरी नाही झाली, पण यांची डिलिव्हरी झाली. मला यांचं गणित काही समजलं नाही, डोक्यावरूनच गेलं गणित. नऊ महिन्याचं त्यांचं गणित का काय कुठून मला तर म्हणजे पटतच नाही. माझे स स्वतःचे जे सबस्क्रायबर कमेंट स्वतः केली की तिच्या अगोदर ती प्रेग्नंट होती म्हणे, ती तिची डिलिव्हरी नाही झाली. तर मी जाम हसली कमेंट ऐकून. तर मला पुष्कळ वाईट वाटलं, त्याच्यामुळे त्या व्हिडिओमध्ये मी एवढं घाण म्हणजे खालच्या थराला बोलली. कारण एक बाई होऊन दुसऱ्या म्हणजे तिच्या घरात मुलगी आ झालेली आहे आणि त्या मुलीला असं उलटंसुलटं बोलते आणि ते बाळंतिरीला पण उलटंसुलटं बोलते. त्या बाळंतिरीचा चेहरा खर म्हणजे एवढा पडला होता, त्याची आईच बाजूला बसली होती. असं काय आहे मुली आणि मुलामध्ये? काय आजकालची मुलं अशी फालतूगिरी करून पळून जातात, पण मुली तर मुलींना तर आईवर प्रेम असतं, ठीक आहे. तर हा माझं म्हणजे मला पुष्कळ असे खालचे दर्जाचे कमेंट पण आले, कारण मी मन नाही ला म्हणजे मला काय ते लागत नाही. मला माहिती आहे ते अंधभक्त आहे, तर अंधभक्तांना त्यांचे जे गुरु मैया किंवा गुरुदेव कोण आहेत, ठीक आहे ना, त्यांच्याशी बोललेलं आवडत नाही. पण मला पटलं नाही, त्याच्यासाठी माझा तो व्हिडिओ होता. आता दुसरा त्यांचं सांगतात की तू त्या करिश्माला का बोलत नाही, करिश्माला का बोलत नाही, कारण ती तिला माधुरी त्यांनी सपोर्ट केला आहे. नाही माझ्या तुम्ही तुम्हाला डोळे आहेत का जरा माझी कम्युनिटी पोस्ट वाचा. ॲक्च्युली मी काल व्हिडिओ सोडणार होती त्या करिश्मावर, ठीक आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे तिथे घंटी दाबा, तोडाफोडा भुका करून टाका, काही पण टाका, अल्ला अल्ला वल्ला वल्ला पल्ला पल्ला टल्ला टल्ला काही पण करा, पण करून टाका, ठीक आहे. तर <laughs> तर आता माझा विषय काय आहे मी सांगते. बघा, आता ती ती कोण करिश्मा, हां त्या करिश्माचं एक चॅनल होतं, ते चॅनल उडलं. का उडलं? तिच्या चुकीमुळे. चुकीच्या लोकांवर मैत्रिणी के मैत्रीण झाली होती ती. आणि त्याच्यानंतर तिचं ते सगळं जे ड्रामा आहे तो तिने केला, आपल्याला काही माहीत नव्हता. पण तिने जो काल परवाशीचा व्हिडिओ सोडला तो ऐकून माझं डोका संतापलं खरोखर. आता तिचं ते काय तिला विकलं होतं असं काय म्हणते. तू लहान बाळ नव्हतं विकलं होतं म्हणून तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं की मला असं असं झालेलं आहे. तू त्याच्याबरोबर राहिली, ती म्हणते तिला दोन वेळा अबॉर्शन झालं, अत्याचार केला, मूल झालं, तीन वेळापर्यंत तुझी ट्रे प्रेग्नंट होती आणि तीन वेळा तिसऱ्यांदा तुला तू डिलेवरी झाली. पण हे दोन टाईमला तू काय तोंडामध्ये काय बटाटे कांदे घालून बसली होती का? का अत्याचार झाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं, सांगायचं, त्या माणसाला पकडलं असतं, तुझ्या नवऱ्याला पकडलं असतं. एवढा काय तो मोठा सीन केला, चुकीचं केलं. म्हणते की एवढ्या एवढ्या वर्षाला तिला म्हणजे हे केलं होतं, विकलं होतं म्हणे. तर विक विकल्यानंतर तिला तीन वेळा प्रेग्नेन्सी झाली ठरली म्हणजे बसली. पण तिसऱ्या टाईमला तरीसुद्धा तिने कंप्लेंट करायला पाहिजे होती किंवा तेव्हा मोबाईल बिवाईल होते, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला पाहिजे होता. हां, ते सगळं जाऊन द्या, ते मरून द्या तिकडे. परत तिने त्या दातपाडक्या किरणबरोबर लग्न केलं. असून दे, दातपाडक्या असो बोचरा असू दे, <laughs> काय असू दे, कोणाला बोचरा म्हणते माहीत नाही. पण हे तर किरण्याबरोबर लग्न केलं, त्याच्यानं लग्न केलं म्हणे, फोटो बिटो नाही म्हणे, मंदिरामध्ये प्रॉपर भटजी बिडजी आले होते, लग्न केलं म्हणे. त्याच्यानंतर मी एक मला एक ह्या लोकांचं नाही पटत. ह्या ही परत म्हणजे मुलासाठी त्याच्या घरी गेली, मुलासाठी ते ज्याने हिला विकत घेतलं होतं त्याच्या घरी गेली आणि तिथे भांडणाचे व्हिडिओ बरोबर काढले. त्या सासूने मारलं, हे केलं, ते केलं, स्कूटी घेतली त्याच्याबरोबर क क बाईकवर फिरली. जर त्या माणसाने तुला विकत घेतलं असेल आणि तुला तो आवडत नसेल आणि तू म्हणजे म्हणजे तुमचं काही नसेल तर तू गेली तरी कशाला त्याच्याबरोबर? मग ते ते सोडा, तर दातपाडक्याबरोबर लग्न केलं होतं तिने. तर या दातपाडक्याबरोबर लग्न केल्यानंतर, या किरणबरोबर लग्न केल्यानंतर ती पर त्याच्या त्याच्याविषयी चुकी चुकीचं स्टेटमेंट का दिलं की त्याने मग त्याचे व्हिडिओचे पूर्ण आले की तो काय म्हणतात तू खोटा पोलीस करून लोकांना बायकांना फसवायचा म्हणे. मग ते सगळे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, मग ते काय आहे, बरोबर आहे की नाही? आणि प्लस तिने माधुरीताईंना पण ती आता कालच्या व्हिडिओच्यामध्ये खाली कमेंट केली की माधुरीताई तर वेगळं बोलत आहेत. तर ती म्हणते मी सांगितलं होतं. का गं, ते माधुरीताईच्या अंडर तुझ्या अंडर आहेत का? तू सांगितलं असेल तेच ना. आता तिने काय म्हटलं त्या दिवशी की मला फ्लॅट कोणी देत नव्हतं, मग मी एका इथे गेली कुठे फोटो काय म्हणतात फोटोग्राफरकडे, आणि तिथे फोटो काढून तो फोटो दाख म्हणजे फोटो दाखवला. जर तुम्ही खरे नवरा बायको होते, तुझ्याकडे आहे, मग तू तो तोच फोटो दाखवायला पाहिजे होता ना. मग माधुरी बाई पाटीलला तू अंधारात ठेवलं तर कशाला? खरोखर मला ना ह्या लोकांचं एवढं हे होतं की माधुरीताईंना पण एवढं सांगायचं आहे की अशा बायकांना तुम्ही मदत करत जाऊच नका. हे थर्ड क्लास बायका आहे, या बाईमुळे तुम्हाला किती त्रास झाला.
हं? किती लोकं बोलतात. मला तर कमेंट आल्या की तुला मला माहिती आहे तू त्या किर म्हणजे त्या हिच्या हिला व्हिडिओ का नाही करत, तू त्यांच्यावर व्हिडिओ करते ह्यांच्यावर, तर ते काय करिश्माला करिश्मावर व्हिडिओ का नाही बनवत तू, कारण तू माधुरी पाटीलच्या टीममधली आहे. मी कोणाच्या टीममधली नाही आहे, मी कोणाच्या साईडला बोलत नाही, जे आहे ते मी बोलते, ठीक आहे. आणि जे हिचं जे प्रकरण आहे हे एकदम थर्ड क्लास प्रकरण आहे. करिश्मा एक नंबरची थर्ड क्लास बाई आहे आणि ती थर्ड क्लास राहणार. मला तर खरोखर एवढं घाण वाटते ना त्या बाईला बघून, म्हणजे सुधरायचं नावच नाही घेत, सुधरायचं नाव नाही घेत. अशा बायकांना तिने मैत्रिणी केल्या होत्या, तिने धोका दिला तिला, ठीक आहे. मग त्याच्यानंतर ह्या लोकांचं लिगल सगळं झालं आणि शेवटी हिने व्हिडिओ सोडला, काय मी सगळं विसरून जाते. अरे मग तू त्या माधुरी पाटीलला असं का केलं होतं, गुंडाळलं कशाला तिला घेऊन नाशिकला? तूच सगळं करून टाकायला पाहिजे होतं ना, तुला जे करायचं होतं तूच करायला पाहिजे होतं. तर माधुरी पाटीलला तू मध्ये का घेतलं? कारण तू घेतल्यामुळे किती प्रॉब्लेम झाले तिला, माधुरी पाटीलला केवढा प्रॉब्लेम झाला. लोकांनी जो माधुरी पाटीलला चुकीचं ठरवलं का, चुकीचं होत्या त्या माधुरी पाटील चुकीच्या होत्या, ज्यांनी ज्यांनी तुला सपोर्ट केला. तुझा केस आला होता प्रणिता पाटीलकडे असं वाटतं, आणि त्याच्यामुळे तो माधुरीताईंनी हे केलं जाऊन दे म्हणून. पण तुझ्या केसमुळे त्यांना किती त्रास झाला. तुझा एक पनवतीचा क्ला म्हणजे ती पण एक पनवती आहे, ती मले तुला, आणि तू पण पनवती, दोघं जणं पनवती, बहिणी बहिणी हे मस्त मजा मारली. आणि आता मी सांगते बघा लास्टला हे सगळे एकत्र येणार, कारण ती ती कोणती कोल्हापूरची चक्रमबाई, तिने पण तसंच केलं होतं. माधुरीताईंनी ज्या विश्वास ठेवला, असं झालं तसं झालं, माझा नवरा पळून गेला, असं झालं तसं झालं, एवढं तिने त्रास दिला माधुरीताईंना. पण माधुरीताईंना लोकांनी सांगितलं, मैत्रिणींनी तिच्या म्हणजे सांगितलं की ती खोटी चालूबाई आहे, तिच्या साईडला जाऊ नका, ती काय म्हणजे तुम्हाला हे करणार नाही, उलट त्रासच देणार. तेव्हा पण माधुरीताई पाटीलने त्यांना लोकांना सांगितलं होतं नाही ती सुधारली आहे, पण सुधारली नाही. आता तर व्हिडिओमध्ये काय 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 बोलते, टकली म्हणते, बांज म्हणते. अगं त्याच्या ह्या लोकांना अक्कल नाही आहे, ह्या लोकांना मदत केली, उद्या ही पण तसंच बोलेल माधुरीताई, मी तुम्हाला खरोखर सांगते. त्याच्यामुळे तुम्ही कोणाला मदत करायला जाऊ नका, कोणाची केस घेऊन जाऊ नका. जे तुमचे तुम्हाला जे व्हिडिओ करायचे आहे, तुम्हाला लाईव्ह घ्यायची ती घ्या, आणि बाकीच्या ह्या लोकांचं सोडा. शेवटी हे लोकं त्या नागिनला एक भेटलेले आहेत, ते तर नक्कीच आहेत मैत्रिणी. बाकीचं काही नाही. माझा व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक शेअर कमेंट करा. आणि मी सांगते, मी कोणालाही ना म्हणजे कोणाला मुद्दामून हे करत नाही, जे आपल्याला समोर दिसतं त्याच्यावर माझा व्हिडिओ असतो. आणि तुम्हाला पटलं असेल तर हो म्हणा, नाही तर सोडून टाका. पण समोरच्याने वाई एखाद्याने फालतूगिरी केली तर तो ब्लॉक, ठीक आहे ना. आणि किती घाण कमेंट करा, मला काय फरक नाही पडणार, कारण यूट्यूबवर मी आता पुष्कळ वर्ष झाली, लोकं काय काय पण बडबडतात, त्यांना तोंड आहे जीभ आहे, त्याच्यामुळे बडबडतात, तोही सोडा. टाईप करायला बोटं आहेत, त्याच्यामुळे काय काय थर्ड क्लास कमेंट करतात, त्याच्यामुळे करत जा तुम्ही कमेंट. मला तर माझ्या चॅनलचं व्हिडिओ पुढे पुढे जात राहील.
लोकांना पण कळेल की मी कोणाविषयी काय बोलते. पटतंय तर पटेल, नाहीतर बसा, मला काय, माझा व्हिडिओ पुढे पुढे जाईल. ठीक आहे. आणि बाकीचं काही नाही. तर मी खरोखर त्या करिश्माचा व्हिडिओ बघून मला संताप आला मैत्रिणींनो, की म्हणे म्हणे की तिचं लग्न झालेलं आहे म्हणे, मग खोटं बोलून कशाला सांगितलं माधुरी पाटीलला तू? माधुरी पाटीलने पण लोकांना सांगितलं ते लग्न नाही झालं त्यांचं, ते काहीतरी रूम नाही भेटत म्हणून फोटो काढले म्हणे. अरे भाई जाऊन दे, कोणाला शिव्या मारायच्या नाही मला. काल मी काय बोचरी बोचरी करून मला लोक बोंबा बोंब मारत आहेत व्हिडिओ कमेंटमध्ये. कितीतरी कमेंट मी डिलीट पण मारल्या. मी म्हटलं जाऊ दे, मरून दे बोचरा बोचरी करून. म्हातारी लोक म्हणतात तू पण बोचरी होणार. हो होईन ना मी, का होईन, मजा येईल. <laughs> बोचरी झाली तर मजा येईल. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नक्की कमेंट करा. Bye bye. <laughs>